रामकृष्ण हरी माऊली. Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मित्रांनो सर्वांना स्वागत आहे मनापासून. आज आज आमच्याकडं ग्रामसभा इथे मीटिंग भरली होती, मोठी ग्रामसभा होती आज ग्रामपंचायतीत. <clears throat> मला शेळ्या सोडायला चार वाजले आणि चार साडेचार वाजता मी शेळ्या घेऊन गेलो रानात, त्यामुळे मला आज एक दोन शॉर्ट दोन ते तीन शॉर्ट व्हिडिओ टाकलेत, पण उशीर खूप झाला. आज घरातले लोक सगळे झोपलेत. आता साडे दहा वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेले आहेत बरं का, दहा वाजून चव्वेचाळीस मिनटं झालेले आहेत. घरातले सर्व माणसं झोपलेली आहेत आणि मी ह्या राजांच्या मूर स्मारकाजवळ आले व्हिडिओ बनवायला, खास राजांच्या स्मारकाजवळ. राजांची कीर्ती लय महान होती. आत्ता जर मी असं स्टिक घेऊन उभा राहिलो असतो तर मला राजाने खवा छटला असते बरं का मित्रांनो. आणि आजचा विषय म्हणजे देव हा माणसातच असतो, फक्त माणसाने जाणला तर. देव हा माणसात असतो, फक्त माणसाने जाणला तर, नाही जाणला तर काहीच कुठेही नसतो. देव हा माणसाच्या हृदयात हृदय हृदयात असतो. हृदयात हृदय हेच हे जिथं हृदय असतं ना या डाव्या साईडला आपल्या, या हृदयाच्या आतमध्ये देव असतो बांधलेला. आणि असं वाईट कर्म करताना देव आपल्याला सांगत असतो, बाळा र हे करू नको, बाबा र ते करू नको. हमेशा सांगत असतो देव आपल्याला की हे वाईट आहे, हे चांगलं नाही, हे असं करू नको, तसं करू नको. जर तुम्ही देव जाणला तर, मी काय बोलतोय, तुम्ही जर देव जाणला तर, नाही जाणला तर काही सकट तुम्हाला मिळत नाही आणि देवही दिसत नाही, फक्त देव जाणला तर. जर ह्या देवाला जर जाणायचं असलं, बघा मित्रांनो मी अजून सांगतोय तुम्हाला, जर ह्या देवाला जर तुम्हाला जाणायचं असलं तर या देवासाठी, देव जाण्यासाठी काय करावं लागतं. हा जर देव जाणायचा असला तर कधी तुम्हाला समजा चुकून कोणाची एखादी वस्तू जर मग रस्त्याला भेटली बरं का, एखादी वस्तू तुम्हाला रस्त्याला कोणाची भेटली तर जर तुमचं मन म्हणलं की त्या माणसाची वस्तू त्या माणसाला देऊन टाक, तर ते तुम्हाला तुम्ही मग तुम्ही देव जाणला. जर वस्तू परत केली तर तुम्ही देव जाणला, जर वस्तू नाही परत केली ना की तुम्ही देव जाणत नाही, तुमचा सैतान जिवंत होतो शरीरातला, शैतान जिंदाबाद असं गणित असते. देव जाणण्यासाठी भरपूर असा प्रयत्न करावा लागतो, मन साफ ठेवावं लागतं माणसाचं, तर तो माणसाला देव दिसतो. आमचं दैवत बघायचं असेल तर तुम्हाला तुमच्या समोर आहे शिवछत्रपती महाराज यांचं दैवत आहे आमच्या सूर्यवंशीवाडीचं. हे राजे शिवछत्रपती महाराज आमचे आराध्य दैवत, छत्रपती शिवाजी महाराज हे आमचे आराध्य दैवत आहे. आणि आता आज तारीख सहा तारीख आहे, एकोणीस तारखेला त्यांच्या असा याच ठिकाणी मित्रांनी म्हणजे तरुण मंडळाने केलेला आहे. खूप असा उत्साह आमच्या गावातल्या तरुण मंडळाला असतो आणि कायम रोज शिवप्रतिष्ठानला रोज ते मित्र सगळे मिळून पोरं ह्या चार त्या आळीतली चौघजण, ह्या आळीतली चौघजण असे आळीवाईज असते नंबर, त्यांनी यायचं आणि शिवछत्रपती राजांना पाणी घालायचं. म्हणजे ते आराध्य दैवतच आपलं आहे. दैवताला ज्याने त्यांनी रोजच्या रोज पाणी घालायचं हा नियम लावलेला आहे बरं का आमच्या वाडीतल्या लोक पोरांनी सगळ्या मिळून, म्हणजे एकामेकाच्या नियमानुसार त्यांनी नियम लावला आहे की राजांना पाणी या दिवशी यांनी घालायचं, त्या दिवशी त्यांनी घालायचं, असं नंबर वाईज काम असते. आणि राजांची सेवाशी खूप केली जाते शिवाजी महाराजांची. खूप छान तऱ्हेने राजांची आमची सेवा केली जाते. रा आमचे आराध्य दैवत कायम सुखी असते. आमच्या वाडीतले जेवढे जेवढे तरुण आहेत ते राजाला पाणी घालायला त्यांना उत्सुकता आहे राजांना पाणी घालायची. आता इथं बघू शकता तुम्ही रामकृष्ण हरी लिहिले आमच्या नंदुभाऊंचं घर आहे. नंदुभाऊ येतात. हे आता तुम्ही दिस बघू शकता हे असे लॅम्प डेकोरेटेड केलेले आहेत डेकोरेटर. आता एका लॅम्पचा दिवा गेलाय, एका इथं समोर आहे खिडकीपाशी त्याचा लॅम्पचा दिवा गेलाय, ढाले बसवलेला आहेत आणि सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे आमच्या राजांच्या मंडपासमोर. आणि हा तोफेचा बनवलेला समोर तोफ. आता उद्याच्याला पुढच्या एकोणीस तारखेला मी इथंच असणार याच ठिकाणी. एकोणीस तारखेसाठी मी माझ्या स्वतःच्या मिशा वाढवल्यात आहे. एकोणीस तारखेला मी चोपदारच्या वेशभूमीत असतो राजांच्या घोड्याच्या बरोबर, त्यामुळं मला मिशा वाढवायला लागतात. मिशा वाढवल्या की मग मला राजांच्या वेशभूषेवर असा आणि जर मी ती वेशभूषा घातली का नाही की एक प्रकारे माझ्या अंगात जसं जसे पहिले मावळे असतात ना त्याप्रमाणे माझ्या असे शरीरात फिलिंग होती की हे माझे राजे आणि मी त्यांचा एकनिष्ठ मावळा, अशी फिलिंग माझ्या मनात निर्माण होते. आणि मी याच फिलिंगमधून कोणतंही काम करताना यांच्याच फिलिंगमध्ये मी कायम डुबलेला असतो. राजेश त्यावेळेला माझ्या फक्त डोक्यात असतं रा माझे राजे आणि मी, बस. मला दुसरं काय कळत नसतं आणि सुचत नसतं काय. जरी मी एका पायानं आज असलो तरी ज्या वेळेला मी हा पोशाख चढवतो त्यावेळेला माझ्या अंगात <clears throat> दहा हत्तीच बळ येते, दहा हत्तीचं. म्हणजे ह्या राजांची किती ताकद मोठी आहे बघा मित्रांनो. एवढं मोठं बळ अंगात शिरतंय दहा हत्तीचं. आता काय करू आणि काय नग असं मला वाटत असते ती वर्दी घातल्यानंतर शरीरावर पोशाख चढवला मी मावळ्यांचा की माझ्या अंगातनं मुंग्या येते आता आणि दहा हत्तीचं बळ माझ्या अंगात निर्माण होतं. आता शिवजयंती जरी लांब असली तरी असं वाटते राजा माझ्याजवळच उभा आहे आणि मी राजांच्या जवळ उभा आहे. तुम्ही बघू शकता शकता तुम्ही राजांचं माझं किती अंतर आहे. थोड्याच अंतरावर मी राजांच्या थोड्याच अंतरावर उभा आहे आणि राजांच्या समोरच मी व्हिडिओ बनवतोय. शिवछत्रपती महाराज की जय. राजांना केलेला माझा हा मानाचा मुजरा राजाने स्वीकार करावा. जली पूर्ण रात्र आणि एक घरावरचं एक घराच्या समोरचं एक लाईट असते रात्रभर राजांच्यासाठी. हा जर माझा व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो जर आवडला असला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.
मराठी मराठी.